नमस्कार, मी निमिषा धारूरकर, लोकपत्र इंटरनेट न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. पाहुयात आजच्या घडामोडी. केवळ तीन हजार रुपयात स्वस्तात तीर्थयात्रा व धम्मदर्शन करून देण्याचे आमिष दाखवून भाविकांना टूर्स ट्रॅव्हल्सने लाखो रुपयांना गंडवले.
सध्या आपण आहोत विद्यापीठाच्या बुद्धलेणीमध्ये. या ठिकाणी ट्रॅव्हल्सवाल्यांनी प्रवाशांची कशा प्रकारे फसवणूक केलेली आहे हे आपण बघू शकतो. तसेच या ठिकाणी दोनशे प्रवासी वेगवेगळ्या ठिकाणांवरून आलेले आहेत आणि अद्यापही त्यांच्या प्रवासाची सुविधा अजून झालेली नाही. हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांची फसवणूक नेमकी कशा प्रकारे झाली. तुम्ही कुठनं आलात?
तीसगाव.
तिसगाववरनं. तर तुम्ही पैसे तीन तीन हजार रुपये तुम्ही इथे भरले होते, तर आज प्रवासाचा पहिला दिवस, तर तुम्ही आता तरी सुद्धा तो आला नाही, तर तुम्हाला काय कारण सांगितलं त्याने की तो आलेला नाही इथे?
आता इथं आलाच नाही, तोंडच नाही दाखवलं आम्हाला. काल आला, काल बोलला म्हणे चोवीसला आम्हाला तुम्हाला नेतो. आम्ही आम्हाला बावीसला कसं तरी घेऊन जाय बाबा. तर बरं म्हणे. काल आमच्या माणसाला संध्याकाळी संध्याकाळी आठ वाजता इथे येऊन बसा. आम्ही आठपासून बसले तिथे येऊन सनी.
तुम्ही को तुम्ही कोणाच्या भरोश्यावर पैसे भरले होते त्यांच्यापाशी?
पापलन दिले ते त्यांना आम्हाला. पापलनच्या भरोश्यावर आम्हाला त्याच्यावर दाखवलं, त्याच्यावर आम्ही आमच्या माणसाला साडलं पैसे भरून आलो. पापलन दिले ते त्यांना आम्हाला की बा तीन तीन हजारात एवढे एवढे अठरा गाव आहेत तुम्हाला दाखवायचे, अठरा गाव म्हणून आम्ही ते भरले पैसे पायासाठी. तर आम्हाला पहिल्या नेतो म्हणला पंधराला, पंधराची वीस आली, वीसची चोवीस आली, चोवीसला नाही बावीसला नाही बसवलं आम्हाला आणून इथं त्यांना लेणीवर. लेणीवर बसलो तर आता बिना आणा पाण्याचा तो आता तोंड दाखवणार नाही इथं. हां.
आम्हाला बी गोडी आहे जायची, मग त्याच्याकरता आम्हाला हाऊस आहे. गरिबीतून कसं माणूस पैसा पैसा टाकून सनी पैसा करताना देवाला जातंय, माणूस बार बार जात नाही, पैसे घेऊन करत्या काय करत्या, मग हौशीनच दैनिक सनीतून पैसा देतोय माणूस. आम्हाला काय नाही इच्छा, आम्हाला त्यांनी सुखात न्यावा आणि देवाला दर्शन दाखवून आणा, आम्हाला काय नाही लागत.
आम्ही धम्मसहलसाठी संघप्रिय भंते आणि संजय वाहुळे यांच्या माध्यमातून पैसे भरले. ट्रॅव्हल्सचा आमचा कुठलाही संबंध नाही. यांनी आमच्या हातावर तुरी दिल्यासारखे केलं. काल म्हणे रात्री आठला तुमची गाडी चालू करतो आणि आठला पाठवतो, तुमचे सर्व नातेवाईक बोलून घेतलेले आहेत. मी स्वतः तीसगावमधनं चाळीस कॅन्डिडेट दिले आहेत त्यांना तीन तीन हजार रुपये प पर कॅन्डिडेटप्रमाणे. आणि इथे येऊन सगळी सगळ्या लोकांची आमची अवस्था बिघडून टाकली त्यांनी. ट्रॅव्हल्स चाललं आम्ही कुठल्या बेसवर भांडणार? ट्रॅव्हल्स चालल्यावर केस नाही केला. आम्ही संजय बावळे आणि संघप्रिय भंती यांच्या दोघांच्या नावाने केस केली आहे.
याच त्या ट्रॅव्हल्स आहे ज्या ट्रॅव्हल्सवाल्यांनी गरीब जनतेची मजाक उडवली आहे. त्यांनी त्यांच्या हौशीसाठी किंवा एक देवदर्शनासाठी म्हणून ते घरनं निघालेले किंवा कष्टाचे पैसे पायी पायी गोळा करून त्यांनी या ब ट्रॅव्हल्सवाल्यांना दिले होते.
परंतु यांनी फसवे धंदे करून त्यांना फसवलेलं आहे आणि आता फोन सुद्धा कोणी रिसीव्ह करत नाही किंवा आता त्यांनी काय करावं हा प्रश्न उपस्थित होतोय. कॅमेरामॅन नागोराव कराड सोबत मी योगिता पालतकर, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.
शहरात महापालिकेचे पोल नागरिकांना प्रकाश देण्यासाठी उभे केले आहे, मात्र हेच पोल कधी मृत्यूचे कारण बनू शकेल सांगता येत नाही. शहरातील सिडकोमधील एन सिक्स भागातील रस्त्याच्या मधोमध असलेले पोल आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या पोलामुळे नागरिकांना अनेक अपघातांना सामोरे जावे लागत आहे.
आज आपण आहोत सिडको एन सिक्सच्या भागामध्ये. या भागामध्ये लाईटचे पोल मृत्यूचे आमंत्रण बनले आहे. आपण बघू शकता ठिकठिकाणी महानगरपालिकेने सुविधांसाठी विजेचे पोल उभे केले खरे, मात्र आता हेच पोल नागरिकांना मृत्यूचे आमंत्रण देत आहेत. रस्त्याच्या मध्यभागी आडवे तिडवे अशा अनेक प्र-, प्रकारामध्ये हे पोल उभे केल्याने नागरिकांना रस्त्यावरून जात, जाताना मोठी कसरत करावी लागत आहे. शहरातील सिडको एन सिक्स भागामध्ये महानगरपालिकेने उभे केलेले पोल चक्क प्रकाश देण्याऐवजी नागरिकांच्या मृत्यूचा सापळा बनला आहे. याच पोलमुळे अनेक नागरिकांना अपघातालाही सामोरे जावे लागत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शरद पवारसह मी विद्या काळुंके, ई लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.
महापालिका आणि शहरातील कचरा यांचं नातं तुटल्यासारखं दिसत आहे, कारण महापालिकेने शहरातील काही भागातील कचरा उचलण्याची जबाबदारी सोडून दिलेली आहे असे दिसते. अशीच काहीशी परिस्थिती आज बायजीपुरात पाहण्यास मिळाली.
एमजेएम संस्था ही स-, औरंगाबाद शहरातील सर्वात प्रसिद्ध संस्था, मात्र या संस्थेच्या पाठीमागे बायजीपुरा या कॉलनीतील रहिवाशांनी एमजेएमच्या भिंतीजवळ अनेक कचऱ्यांची ढिगारे उभे केली आहेत. बायजीपुरा म्हणजेच, अ, कुणी यावं आणि टपली मारून जावं अशीच काहीची अवस्था शहरातील बायजीपुराच्या परि-, परिसराची झाली आहे. आसपासच्या भागातील नागरिक आपला सगळा कचरा बायजीपुऱ्यातील रोडच्या कडेला आणून टाकत असल्याने आता हा परिसर कचऱ्याचे आगार म्हणून ओळखला जाऊ लागला आहे. रस्त्याच्या कडेने मोठमोठे ढीग बायजी मोठमोठे ढीग बायजीपुऱ्यात फिरताना पाहायला मिळत आहेत. दोन दोन महिने महानगरपालिकाही हा कचरा उचलत नसल्याने या परिसरात दुर्गंधीचे वातावरण आहे. जगात सर्वात झपाट्याने वाढलेले शहर म्हणून औरंगाबाद औरंगाबादची ओळख असताना दुसरीकडे शहरातल्या अनेक भाग समस्येने ग्रासले आहे. हेच मोठे दुर्दैव आहे. या, या कचऱ्यांच्या ढिगाऱ्याचा त्रास नागरिकांना मोठ्या प्रमाणात सहन करावा लागत आहे.
यहाँ रिक्शा स्टाफ है ना, ये ये बात से कोई पैसेंजर भी नहीं बैठता यहाँ, ठहरता ही नहीं, आते ऊपर ऊपर भरते चल जाते, पूरा खड़ाड़ के भरते ही नहीं वो।
आप पूछते नहीं उनको?
हम पूछने गए तो तू ड्यूटी निभा रहा क्या बोले, ऐसा बोलते। हम बोले जाते हो अपना स्टाफ है यहाँ, खामोश बैठ जाते।
इतना कचरे से तकलीफ होती है हमारे को. वो कोठे वाले लाके डालते हैं यहाँ पे कचरा. ये एम जी में कचरा नहीं है, ये, ये गली में कचरा है. एम जी में कचरा अंदर डालते, वो नहीं लाते, बाहर फेंकते.
कब से है ये?
अब बहुत दिन से.
महानगर पालिका नहीं आते क्या?
आते वो खाली वक्त तुमने देखे नहीं, सामने वो कचरा आकड़ लगा चल जाते.
ये आम तो जलता नहीं कचरा ये आग.
नहीं, ये तो ये तो आज डाली उन्होंने.
व्हिडिओ जर्नलिस्ट शरद पवारसह मी विद्या काळुंके, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.